ओंकी, आज परत एकदा गौरव गेलाय खरात काकूंच्या दारात.
शिवा, ओहो हो, खरात काकू आत का घरात काकू, आलोय मी दारात काकू, गातो मी सुरात काकू, पडत नाही मी प्रेमात काकू. पुढचं वाक्य सुचत नाहीये काकू, मदत करा मला काकू.
कशाला एवढा शहाणपणा करायचा असतो तुला? तर हे स्किट सादर करतायत आपले हास्यवीर. इतकं सोपं होतं हे.
<laughs>
कमॉन, माझ्या मागे मागे बकऱ्या आहे, माझ्या मागे फिरायला. इकडे या. दत्तू म्हणे, प्लॅन लक्षात आहे ना? हो. आपल्याला खरात काकूंच्या घरामध्ये साप सोडायचा आहे, पण हा रबरी साप, कळलं तुम्हाला?
पण गौऱ्या, हा रबरी साप खरात काकूंना पुरेल? म्हणजे खरा वाटेल ना? खरा वाटेल ना? त्या घाबरतील ना?
अरे खरात काकू घाबरतीलच, पण खरात काकूंपेक्षा आपल्याला जास्त त्यांच्या घरी ती कात्रजच्या स्नेक पार्क मधनं आलेली नागिन आहे ना, तिला घाबरवायचं आहे, तिला वश मध्ये करायचं आहे.
काय विश करायचं? Happy birthday.
वश बोलल्यावर तू विष बोलशील, तुला असा बुलबुल सगळं आडवा करेन तर तार वाजवीन तुझी, कळलं? तुम्ही फालतूगिरी करू नका ना यार, ऐका ना माझं दोन मिनिटं, कळलं काय? हा साप ऐका ना, मी पकडणार, प्रिया घाबरणार, मग मला मिठी मारणार आणि मग मी तिला इम्प्रेस करणार हा साप पकडून की मी साप पकडलाय म्हणून. मी त्यांना बोलण्यात गुंतवील, तोपर्यंत साप कुठेतरी फेकून द्या. हा, लक्षात ठेवा, तुझ्याकडे ठेव.
मागे दे, मागे
ओके, चला चला काय, चला, कम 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 कमान कमान, माझ्या मागे या. <laughs> ओ खरात काकू, खरात काकू, चारमर आलाय दारात काकू, स्किट करूया जोरात काकू.
the one and only Dattu More पण सोबत आहे. दार उघडा.
एडिट जुळतंय हे वन अँड वन. मग नका ना बोलू यार, मी सांगतोय तेवढं करा ना फक्त. ओ खरात काकू, खरात काकू, गौऱ्या आलाय दारात काकू.
आले आले.
काय आवाज, स्किट करूया जोरात काकू, खरात काकू.
काही सकाळी जीव जातोय कोणाचा.
हे चपला काढ, चपला काढ.
एवढ्या मोठ्याने ओरडतोय म्हणजे गौऱ्याच असणार आहे.
आणि किती हळू ओरडतात बघ ना. खरात काकू, ओ काकू हाय.
पटकन बोल, कशाला आलायस?
आवाज चढवून बोलायचं नाही.
गौऱ्या,
ए माझं घर आहे, मी कसंही बोलेन.
गौऱ्या, गौऱ्या.
सनकली ना, बेकार आहे मी.
आहे.
काय करशील?
धरा रे मला, धरा रे मला, काय करशील बघायचं आहे.
काय करशील? एक मिनिट, ए सोडा सोडा सोडा.
ए सोडा रे, सो सोडलं.
काय करशील? ए काय करशील?
हा शांत बसूया, या शांत बसेन मी, या बसा, या दत्तू म्हणे बसा त्याला.
काय करशील? हा पटकन बोल, कशाला आलायस?
अरे शेजार धर्म आहे, मी तुम्हाला मदत करायला आलो. तू बस बस बाबा.
कसली मदत?
कसली मदत म्हणजे तुमची ती <clears throat> भाची आली ती कुठे दिसत नाहीये.
हा आंघोळीला गेली ती.
बापरे, कधी? कुठे आहे, कुठे आहे? आंघोळीला गेली?
कुठे
कुठे?
एवढं करा ती काय धबधब्याखाली जाणार आहे आंघोळीला?
नाही नाही ओ तू जिसकी खोज में आया है, पर्वत के पीछे है, झरने के नीचे है, आजा रे.
गप बस ना, गप बस ना, कशा टाइमपास करताय? झरने के पीछे ना, किचनच्या बाजूमध्ये वो बाथरूम आहे ना, तिकडे गेली ती.
मग ती कधी येणार आहे?
ती मुक्कामाला गेली. तुला काही प्रॉब्लेम आहे?
नाही, मला काहीच प्रॉब्लेम नाही.
निघा, चला निघा.
बापरे. दत्तू भरायला कुणी नाही पाहिला.
काय
दत्तू भराय.
भिकाऱ्या, माझं नाव कशाला घेतलं?
अयो, कोण आलंय का आत्या?
अरे बापरे, कोण नाही.
देव सौंदर्य आणि आवाज याच्यामध्ये नेहमीच घोळ कसा काय करतो यार?
आज आज जा.
Hi, excuse me. Oh sorry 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 sorry
नका.
sorry. नाही नाही, मला वाटलं माझे मित्र उभे सगळे, एवढे सगळे मित्र.
मित्र
Sorry sorry sorry.
इथून इथून बोल
हाय गौरव, नाम तो सुनाई होगा नाही?
हाय, मी dattu more. चाळतळ बघितली असेल तू.
हा पाहिले.
हाय, मी बने बुंगा फेम.
बघितले.
ते तुमचं केसातलं पाणी आमच्यावर उडवा ना.
हा उडवा ना प्लीज,
उड उडवा उडवा उडवा.
उडवा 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 ना.
उडवा उडवा प्लीज उडवा.
ना. ते केसातल्या पाण्याने आंघोळ करणार आहेस इथे? चला ना, निघा ना तुम्ही इकडनं.
अरे कशाला असं कशाला मारता तुम्ही? बसा बसा, एक मिनिट बसा. ऐका ना, शेजार धर्म म्हणून तुम्हाला मदत करायला आलोय. तुमच्या घरी पाहुणे आले आहेत. प्रिया, ए प्रिया, तुला काय पाहिजे का? मी आणून देऊ? मी आणू?
बाटलीची बुच्चन पाहिजे त्याला देताल काय?
अरे काय आहे बुच्चण कुठे?
पाहिजे त्याले.
बा बाटलीची बुच्चनं कशाला?
बाटलीची बुच्चन रंगवती ना मी, त्याच्यावरती डिझाईन काढती, चित्र काढती.
वा,
आणि ती अंड्याची टरफल पण पाहिजे, त्याच्यावरती पण डिझाईन काढती मी. आणि ती स्ट्रॉच्या नळकांड्या असतात ना, ते स्ट्रॉच्या नळकांड्यावरती पण डिझाईन काढती, ती पण पाहिजे.
म्हणजे सगळं तुला पाहिजे, बुच्चन आणि टरफल.
हा, आ ते स्ट्रॉच्या नळकांड्या, ते टरफल आहे ना, ते स्ट्रॉ आणि बुच्चनाचं मी कावळा बनवती, कावळा.
हा
तुम्हाला तुम्हाला पाहिजे कावळा?
ए नाही नाही, हो हो असं म्हणत होतं त्याला. हा हा हो हो.
काय ना, ती फार फार कलागुण आहे तिच्या अंगामध्ये, खूप आहेत.
मग कधी बघायला मिळतील कलागुण आम्हाला?
कावळा बनवेल ना तेव्हा बघा कलागुण. चला निघा.
ओके.
आपण देऊया ना कावळे.
नको नको, आता नको, तेवढ्या लायकीचे निघा. चला झाला, निघा निघा.
ऐका ना, ऐका ना, ऐका आम्ही ऐका, ठीक आहे ठीक आहे, सगळं करतो, don't don't वरी.
तू आतमध्ये
बरं, सगळं आणायचं का प्रियासाठी?
आणायचंय, जा पटकन जा घेऊन ये.
ओके, येतो येतो, घेऊन येतो, घेऊन निघतो.
निघा निघा.
झालं नाही, पाय मोकळे करत जातो असं असं.
ए तिकडनं तिकडे दरवाजा आहे. गौऱ्या
काय मोठं घर आहे यार, एक हजार दोनशे बावीस स्क्वेअर फीट.
गौऱ्या, काय काय झालं गौऱ्या?
काय काय काय
हळू.
काहीतरी झोल आहे.
कुठे?
काय?
एक मिनिट, काहीतरी झोल आहे. आता तिकडे आता काहीतरी बघितलं मी.
काय काय?
एक मिनिट दत्तू म्हणे
गौऱ्या थांब.
हा हा ए, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सगळ्यांना बाजूला घ्या, बाजूला घ्या, बाजूला घ्या.
बाई माणसं तिकडे जा, ग्रुप या साईडला.
मार.
मी बघतो एक मिनिट.
गौऱ्या,
काय आहे?
सांग सांगतोय, दोन मिनिटं थांबा. दोन मिनिटं थांबा. साप आहे.
गौऱ्या,
बरं झालं, बरं झालं सोडलं मला, नाही तर मी जागीच काट टाकली असती.
गौऱ्या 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 कुठे साप? हे बना कुठं कुठे साप आला?
थांब, थांब, एक मिनिट, एक मिनिट, थांब, थांब, थांब,
का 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 काकू काकू त्या खिडकीतून आला सापाने इथे खाली गेला काकू, मी मी बघितलं.
खाली
थांब. वर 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 वर.
सहा.
दत्तू तुझ्या घरी जा, आईने बोललो तुला. तुला आईने काठी घेऊन आईने बोलवले.
अरे अरे नाही, तुला आधार देतो ना मी.
तिला कशाला आधार देतोय?
साप आहे खाली.
सोड सोड सोड. साप साप आहे.
ए, मला पण द्या रे कोणीतरी आधार.
हा काकू तुम्हाला नाही, खाटेला आधाराची गरज आहे. थांबा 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 ना, मी आहे ना.
घाबरू नको.
बापरे लयच बेकार आहे साप. दत्त्या उतर खाली उतर.
नाही नाही, तिला आधार देतो मी.
अरे उतर ना. तिला प्रिया जा, घरी जा, जा, तुझं काम झालं, जा, संपलं काम.
नाही नाही
गौऱ्या गौऱ्या पटकन.
हा थांबा मी प्रिया, मी शिकवणार तुला साप कसा पकडायचा ते.
नाही, नाही, भीती वाटते ना.
अरे मला येतो साप पकडता बने, सांग बाबा.
हा काकू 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 मी काकू गौऱ्याने मी खूप साप पकडलेत.
खरंच तुला पकडता येतात का रे साप?
अरे येतो म्हणजे, अरे मी सरपंच आहे.
हे सर्पमित्र म्हणायचं त्याला.
Sorry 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 sorry.
हो
साप बघून जरा ना.
पटकन बघ ना बाबा, मला
प्रिया खाली ये, प्रिया खाली ये. थांबा ना, थांबा प्रिया खाली ये.
गौऱ्या सांभाळून.
मी तुला शिकवतो साप कसा पकडायचा ते.
नाही, भीती वाटते नको.
ऐ घाबरू नका.
नाही नाही, ए भीती वाटते तिला, अजिबात नाही.
भीती वाटते.
भीती वाटल्यावर त्याला कुठं मिठी मारती?
अरे नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी, थांबतो ना.
जा घरी जा, तुझा घरी झालं का तुझं काम? तुझं काम संपलं स्किट मधलं, जा ना. चल ये ये प्रिया, मी आहे ना. हा मी आहे. तुला भीती वाटली ना प्रिया? तुला भीती भीती वाटली नाही? ये ये ये.
ए गौऱ्या गौऱ्या, ए मी मी पण खाली उतरू का रे?
हा हा हा
मला पण शिकवतोस का साप कसा पकड?
तुम्ही नका खाली उतरू, वर थांबा.
नाही मला भीती वाटते रे, तू असं करून वर आला तर.
काकू काकू ऐका ऐका ऐका, तुम्ही घाबरू नका.
हा
एक काम करा काकू, तुम्ही नागिन डान्स करा.
नागिन
हा हा
अरे आता काय वेळ आहे नागिन डान्स करायला सांगतो.
हा बेस्ट.
माझं ऐका काकू, तुम्ही डान्स केलात ना तर व्हायब्रेशन्स तयार होतील आणि साप आपोआप वरती येतील आणि बोलतील, अरे काकू नाच रही है, भागो भागो, पावके नीचे मत आओ, जगो जगो, असं बोलून पळून जातील.
हा
हा हा हा हो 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 हो
असं बोलून पळून जातील काकू.
मागे.
एवढं मोठं ते
एवढं बोलता साप. हा, नाचा, नाचा,
करा करा करा.
सोसायटीच्या कार्यक्रमात एकदा नाचला होता तेव्हा असे तीन चार साप पळाले होते सोसायटीत, मी बघितलं. मी सांगतोय नाचा.
नाचा.
खरं
हो काकू, नाचा नाचा.
हा मग पटकन पटकन.
ए, मी नाचल्यावर खरंच जातील का?
नाचा.
जातील काय?
हा
मी नाचू?
हा नाचा.
हा नाचा नाचा.
बेलांची नागिन निघाली, व्यागोबा डुलायला लागला.
थांबा थांबा थांबा, तुम्ही फक्त नाचा, गाऊ नका.
बेला
नाचल्यावर साप जातात, गायल्यावरती घोळका येईल. हा, आणि नाचताना खाली याचा पण विचार करा. हा, थांबा थांबा थांबा. चला या प्रिया, आता मी साप पकडतो.
पकड पकड. हा
आता आता नाही सोडत मी. बापरे, ए देखता है मेरी तरफ.
हळू हळू, वर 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 ना,
दत्तू मने,
हा
हा, आरामात.
अभी इसको पकड़ता है मैं, अभी इसको पकड़ता है,
हा
हळू हळू गौरा,
अभी इसको. थांबा थांबा, हळूहळू बोल ना काय यार, मला भीती वाटते ना.
हळू हळू.
ए रुके, ए मा चमाट चमाट. हा प्रिया,
गौऱ्या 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 मेल्या, गौऱ्या गौ- गौऱ्या मेल्या.
वा वा वा, पकड पकडला साप पकडला.
आमचा चंकी तिकडे त्याच्या रबरी सापाने डॉक्टर डॉक्टर खेळत होता, इथे घेऊन आलास त्याचा रबरी साप. हन? सगळं लोकांचे खेळणी खेळून पळतो, नालायक मुलगा नुसता.
तर अशा प्रकारे आपण आपल्या घरात साप आला तर पकडू शकतो.
खरं.
ट्रेनिंग मस्त.
वा गौरव.
चला ट्रेनिंग झालं.
हो
चला दत्तू म्हणे, प्रिया येतो आम्ही.
चलो.
कडी का लावता आहात आपण? माझं भीती वाटते आहे, गळा सुकतो आहे, जीभ सुकते आहे, साखर मिळेल?
सगळं मिळेल. प्रिया, खरे साप कसे मारतात बघायचंय?
खरे
झिपऱ्या साप असतो ना, त्याला कसं पकडायचं, असं करायचं आणि
काकू काकू नाही काकू, अशा काकू नको,
एक दाढी साप पण असतो, त्याला असं पकडायचं, असं हलवायचं आणि
काकू नाही काकू, मेलो मेलो बेकरिंग तुमच्यामुळं.
आणि एक असतो ना तो बिनकामाचा असतो, त्याला पण असं पकडायचं आणि नागिन डान्स करा, नागिन डान्स करा.
नाही काकू काकू लागणच. हा हा, मुझको राणाजी माफ कर.
हा कुठला नागिन डान्स आहे? हा कुठला नागिन डान्स आहे?
I, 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 I.
पटकन नागिन डान्स कर. गौऱ्या कुत्र्यासारखा तुडवेन.
गुपचूप. मी नाग्या,
आम्ही नागे,
आम्ही ना गे,
मी नाग्या,
आम्ही नागे,
आम्ही ना गे,
मी नाग्या.
आम्ही नागे.
आम्ही ना.
आता काकू हळूच खाली उतरणार आहेत आणि हे नाग माझ्या पायाखाली येणार आहे.
आम्हाला असं सॉरी आम्हाला साप पकडताना खूप मज्जा आली. बघूया दर्दी रसिकांना किती मज्जा आली आहे. प्रसाद सर.
वा वा वा, बहारदार. ते किंग कोबरा असतो, किंग कोबरा, तो असा फणा काढतो मोठा असा. तो जेव्हा फणा काढतो असं वाटतं की क्या बात आहे, बघत राहावं, इतका सुंदर दिसतो तो कोबराचा फणा. तसं वाटलं प्रिया तू अशी आंघोळ करून ओले केस घेऊन अशी आलीस ना, तसं वाटलं आ हा बघत राहावं. आणि मग घुस पायावरून जाते तेव्हा कसं होतं, तसं वाटलं तुझा आवाज ऐकल्यानंतर. वा वा. तुम्ही तिघं काय म्हणजे त्या विषयाला जेवढी वळवळ अपेक्षित होती तेवढी केली. उत्तम. आयुष्यभर लोकांना नाग्या म्हणत फिरतोस ना, त्याचे हे भोग आहेत, लक्षात. वंडरफुल, खूप मजा आली.
सोनाली ताई.
वनिता, तुझं स्पेशल कौतुक आहे, कारण मला नेहमी असं वाटतं हल्ली ना आपण कोणाच्या अ, शरीरयष्टीबद्दल बोलू शकत नाही, जोक्स करू शकत नाही, कारण त्या माणसाला लगेच अपमान वाटतो. पण तू तुझ्यावर झालेल्या प्रत्येक विनोदाला इतकी दिलखुलास रिॲक्ट होतेस, त्यामुळे आम्हाला सुद्धा हसताना संकोच वाटत नाही. मी टी व्हीवर जेव्हा तुमचं स्किट बघायचं तेव्हाही जाणवलं होतं आणि आज प्रत्यक्ष पाहताना तुझं आवर्जून कौतुक करावं असं वाटतंय की तू नव्याने हे आम्हाला सगळ्यांना शिकवतीयस एका अर्थाने की हो, अस प्रत्येकामध्ये काहीतरी वै- वैविध्य असतं. मी नकटी आहे, तुझं वजन जास्ती आहे, त्याच्यावर कुणीतरी जर जोक करतंय तर त्याच्यावर हसायला काय हरकत आहे? नाहीतर लगेच आपले सगळे महिलांचे झेंडे समोर येतात किंवा स्त्री पुरुष काही पण असू दे, आवडत नाही कोणालाही. तर thank you इतके निर्मळ विनोद केल्याबद्दल आणि अप्रतिम. गौरव, ठरलेलं आहेच हे स्थळ माहिती नाही, आवाजामुळे तू नाकारशील, आपण बघू.
Thank you so much. चला.